एकमेकांसोबत प्रेम करणाऱ्या प्रेमी युगलांना घरच्यांचा विरोध होत असल्याने या युगुलांनी येथील अंजनगाव पोलीस स्टेशन गाठत आमच्या घरच्याचा विरोध आहे पण आम्ही लग्न करणार. यावर ANJANGAON SURJI येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी या युगुलांचा पोलीस स्टेशनमध्येच विवाह पार पाडून एक सुखद शेवट केला. सविस्तर वृत्त असे की 31 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान एक प्रेमी युगुल अंजनगाव पोलीस स्टेशनमध्ये आले. मुलाचे नाव पवन पवार, वय 22 वर्ष, राहणार कार्ला, तालुका ANJANGAON SURJI व मुलगी रेखा सोळंके, वय 21 वर्ष, राहणार कट्यार, तालुका जिल्हा अकोला यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोलिसांना एका अर्जाच्या माध्यमातून आम्ही दोघेही एक वर्षापासून एकमेकांच्या प्रेमात असून आम्हाला दोघांना लग्न करायचे आहे, परंतु मुलीच्या पालकांचा लग्नाला विरोध असल्याने अडचण होत आहे. आम्ही दोघे सज्ञान असून आम्ही लवकरच लग्न करणार आहे. या दोन्ही प्रेमी युगुलांनी अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार दीपक वानखेडे यांना आपली प्रेम कहाणी सांगून अडचणही सांगितली. यावर ठाणेदार वानखडे यांच्या पुढाकाराने पोलीस स्टेशनमध्ये एकमेकांना हार घालून विवाह बंधनात अडकवण्याचा निर्णय घेतला व काही वेळातच संपूर्ण तयारी करून या प्रेमी युगुलाचा विवाह पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या समोरच पार पडला. यावेळी दुय्यम ठाणेदार विशाल पोळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सपकाळ, बीट जमादार Sanjay Ingale, police head constable Kishor Ghuge, कारल्याचे police Patil Sanjay Dadu, Pradeep Dadu उपस्थित होते. रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.